Aakashapalikadchi Jaga. लेखक डॉक्टर Praveen Mule. तर काय मंडळी, even sky was not the limit. मला गेल्या दोन दिवसातल्या घटनांनी अक्षरशः गगन ठेंगणं झालं होतं. पहिली घटना म्हणजे माझ्या कौशल्यपूर्ण हॅकिंगचं यश. परवा त्या उच्चभ्रू बंगल्यांच्या सोसायटीतल्या एका सभासदाच्या लॅपटॉपमार्फत मला मिळालेले पासवर्ड्स. आणि दुसरी म्हणजे जगातल्या सर्वात धोकादायक परंतु अत्यंत गुप्त असलेल्या त्या सायबर दहशतवादी संघटनेनं काल आपणहून केलेला माझ्याशी संपर्क. या दोन्ही घटनांचा एकत्रित फायदा हा माझ्यासारख्या एकांड्या सायबर लढवय्याला कल्पनेच्या पलीकडचा आहे. हे काही एका रात्रीत घडलेलं नाही. या सगळ्याची पार्श्वभूमी अशी आहे. माझा भूतकाळ गरीब पण अतिहुशार मुलांचा असतो तसाच होता. घरची गरिबी, माझी अत्यंतिक हुशारी, समाजानं मनावर आणि काही वेळा शरीरावर काढलेले क्रूर ओरखाडे आणि या सर्वांमधून मी घेतलेलं प्रचंड शिक्षण. दृश्य व्यक्तिमत्व अत्यंत किरकोळ, दिसायला अगदी फाटका आणि सामान्य, पण जिद्द मात्र जबरदस्त. प्रचंड कष्ट आणि हाल सहन करत देशातल्या एका सर्वात नामांकित अशा संस्थेमधून मी तंत्रज्ञानाच्या विषयात उच्च पदवीधर झालो होतो. मनात एक प्रकारचा खदखदत असलेला अनामिक क्रोध, कसल्याही ऐहिक सुखांची शून्य लालसा आणि काहीही करून जगाला माझी ओळख पटवण्याची प्रखर ईर्ष्या. शिक्षण सुरू असतानाच संगणक क्षेत्रात आणि ई महाजालात भरपूर हातपाय चालवले होते. कोणतीही निशाणी मागं न सोडता कशा पद्धतीनं कोणत्याही संरक्षित संकेतस्थळावर.
Sample complete. Ready to continue?